SANGLI जिल्ह्यातील आठही मतदारसंघात मुक्त, निर्भय, निपक्ष वातावरणात शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. आत्तापर्यंत 2 कोटीपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये 92 लाख रोख रक्कम, 65 लाख रुपयांचं मद्य आहे. याशिवाय 53 लाखाचा गुटखा, 7 लाखाचा गांजा जप्त करण्यात आला असल्याचं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलं आहे. पोलीस अधीक्षक घुगे म्हणाले, जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. निवडणूक शांततेत, मुक्त आणि निपक्षपातीपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. आत्तापर्यंत केलेल्या कारवाईत 9 अग्निशस्त्र जप्त केली आहेत. इतर 27 प्रकारची विविध तीक्ष्ण हत्यारे जप्त केली आहेत. जिल्ह्याला कर्नाटक राज्याची आंतरराज्य सीमा आहे, ज्यावर 9 आंतरराज्य चेकपोस्ट आचारसंहिता लागलेल्या तारखेपासून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. सर्व प्रकारच्या वाहनांची दैनंदिन तपासणी चालू आहे. त्याबरोबर एकूण 802 अजामीनपात्र वॉरंट बजावणी करण्यात आली आहे. जिल्ह्यात 8 निमलष्करी कंपन्या दाखल झाल्या आहेत. त्यांच्या मदतीनं फ्लॅग मार्च आणि एरिया डॉमिनेशन सुरू ठेवण्यात आलं आहे, जेणेकरून मतदारांमध्ये एक विश्वास निर्माण होणार आहे. आत्तापर्यंत 2 कोटीपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याबरोबर 3 लाख रुपये किमतीचे मौल्यवान धातू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. निवडणूक संबंधित 5 गुन्हे दाखल आहेत, त्यांचा तपास सुरू आहे. मतदारांनी आपला लोकशाहीतील मतदानाचा अधिकार आहे तो बजावावा आणि इतरांनाही प्रोत्साहित करावं, असं आवाहन पोलीस अधीक्षक घुगे यांनी केलं आहे.
सर्व श्रोत्यांना माझा नमस्ते. मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक SANGLI. विधानसभा निवडणूक 2024 ही आता आपल्याकडे 20 नोव्हेंबर रोजी मतदान आहे. सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान असेल, आपण प्रत्येकाने लोकशाहीतील आपला जो अधिकार आहे तो बजवावा आणि सर्वांनी मतदान करावे. SANGLI जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदार क्षेत्र आहेत, ज्याकरिता एकूण 8 स्ट्रॉंग रूम हे तयार करण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रियाही पार पडणार आहे. आतापर्यंत पोलीस विभाग आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करत आहे, जेणेकरून आगामी निवडणुका या शांततेच्या मार्गाने फ्री आणि फेअर वातावरणात पार पडतील. याकरिता पोलीस विभागाने केलेल्या कारवाईमध्ये 9 अग्निशस्त्र जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर इतर 27 प्रकारचे विविध शार्प वेपन, तीक्ष्ण हत्यारेही जप्त केलेले आहेत आणि त्यामध्ये गुन्हेही दाखल केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 2400 परवानाधारक शस्त्रे असून सर्व शस्त्रे जमा करण्याची कारवाई पोलीस विभागाकडून पार पाडण्यात आलेली आहे.
जी प्रतिबंधात्मक कारवाई होणे अपेक्षित आहे, त्यानुसार आम्ही जिल्ह्यामध्ये सर्व ज्या आरोपींवर, इस्मांवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई पार पाडलेली आहे. विशेष करून यामध्ये MPDA आणि मोका या कायद्यांतर्गतही कारवाई करण्यात आलेल्या आहेत. हद्दपारीचे साधारणतः 50 पेक्षा अधिक प्रस्ताव हे मंजूर करण्यात आलेले आहेत. आपल्या जिल्ह्याला कर्नाटक राज्याची आंतरराज्य सीमा आहे, ज्यावर 9 आंतरराज्य चेकपोस्ट आचारसंहिता लागलेल्या तारखेपासून कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी इंटिग्रेटेड चेकपोस्टही उभे आहेत आणि त्यांच्याकडून सर्व प्रकारच्या वाहनांची दैनंदिन तपासणी चालू आहे. त्याचबरोबर एकूण 802 NBW बजावणी करण्यात आलेली आहे आणि NBW बजावणीचं प्रमाण हे सातत्यानं आपण वाढवत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त NBW हे आपल्याकडे तामील होतील. जिल्ह्यामध्ये कुठेही हिंसाचाराची घटना अद्याप घडलेली नाही. सर्व ठिकाणी इलेक्शनचं कामकाज हे अतिशय समन्वय त्याच्यामध्ये साधण्यात येत आहे. सर्व विभागांमध्ये चांगलं कोऑर्डिनेशन पण आहे. जिल्ह्यात आपल्याकडं एकूण 8 निमलष्करी कंपन्या या दाखल झालेल्या आहेत. त्यांच्या मदतीने आपण फ्लॅग मार्च आणि एरिया डॉमिनेशन हे सुरू ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून एक मतदारांमध्ये विश्वास निर्माण होणार आणि हे एक कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण 10 निवडणूक संबंधानं गुन्हे दाखल होते. सर्व गुन्हे हे आपण चार्जशीट केलेले आहेत आणि ही गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत. सीझर्सच्या बाबतीत SANGLI जिल्ह्यात त्यावेळेला चांगल्या कारवाया पण केलेल्या आहेत. 2 कोटींपेक्षा अधिक किमतीचे सीझर्स करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये साधारणतः 92 लाख कॅश सीझर आहे. जे अवैध दारू आहे ती 62 लाखांपेक्षा जास्त किमतीची अवैध दारू, 53 लाखांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा आणि 7 लाखांपेक्षा जास्त किमतीचा गांजा, त्याचबरोबर 3 लाखाचं किमती धातू प्रेशियस मेटल ही जप्त करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात एकूण इलेक्शन संबंधानं 5 गुन्हे दाखल आहेत. 5ही गुन्हे ही तपासावर आहेत. त्यामध्ये 4 हे अदखलपात्र स्वरूपाचे गुन्हे आहेत. पोलीस विभागाकडून जी संवेदनशील क्षेत्र आहेत, जी महत्त्वाची क्षेत्र आहेत, त्या ठिकाणी सुद्धा एरिया डॉमिनेशन करणं चालू आहे. त्याचबरोबर जो समन्वयासाठी बिनतारी संदेश विभाग असेल, मोटर परिवहन विभाग असेल, यांचाही उपयोग करून लॉजिस्टिक सपोर्ट आणि कम्युनिकेशन सिस्टम ही आपली मजबूत करण्यात आलेली आहे. सर्व इलेक्शन कर्तव्यावर उपस्थित असणाऱ्या स्टाफसह त्या ठिकाणी ट्रेनिंगही पार पाडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना पोस्टल बॅलेटच्या मदतीने आपण निवडणुकीचा अधिकार त्यांना बजावता यावा ही व्यवस्थाही केलेली आहे. सर्व पोलीस स्टेशनच्या आधी आतापर्यंत 225पेक्षा जास्त रूट मार्चही घेण्यात आलेले आहेत आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या आगामी निवडणुका या अतिशय शांत आणि निर्भीड वातावरणात पार पडतील. यासाठी मतदारांनी सुद्धा आपला हक्क बजवावा, माझं सर्वांना आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.